नाही लावलं समद्याला.
हा.
माऊला नीट नाही काय बेगरज बगरचीच गरज नाही.
तिला वाटायचं पाणी अजून.
ए मला बी होते, थांब ना, मला बी होताय. ए अमृता चल ना.
होय का बे?
ए शीतल माझ्याकडे.
का बे?
हा नाही घेऊ. हा आता काय बाई, त्याला माहित होत
नेटची तर गरजच नाही आता.
आत्या आत्या आय आत्या, तुमची चप्पल इथं आहे.
ही ताई सुपर स्टार आहे म्हणून.
मी आता काढली पायात माझ्या.
कुठं होती? गाडीत.
ए कळशी ती की बाई, अजून पाणी कुठे कळशी?
गाडीत होतं म्हणे. गाडी
गाडीत गाडीत होते.
अय बघा ना, माझ्या चपलीला माहित का नाही?
चला माझ्याकडं. हो चला माझ्याकडं.
नाही मी म्हणले नाही की नाही म्हणलंय की मी
चलो चला माझ्याकडं.
हा
काय काय नाही नाही म्हणले
का होय म्हणले त्यांच्या चपलाला.
काय
नको नको.
आले कडे लय मोठं पाणी लागू दे.
माझी चप्पल बारीक आहे की मला नाही.
आता माझी तू घाला.
आता कुठं टाकलं सगळ्यांनी. हा, लावा भाभी हात कुकू लावा.
तिला देऊन टाकते तिला चप्पल.
मामी लावा बरं. त्यांची चांगली आत्याची मेहनत आहे.
येते का पायाला?
हा.
खाली बसा, नीट करा.
आम्हाला दोघीला सेम घेतली. हा ना
खाली लावा की तिथं पदरावर असते का?
यायनात म्हणून मी मगाशा धरलं येऊन.
तिथं चिडवली पप्पा
आपल्या देवांची नावं घ्या.
बाई. आवडते का आमच्या निघते वाटतं सुनबाई.
पाणी लय मोठं लागू दे बोरला. हा
पावसाळ्यात वाहते का?
नाही काय हो.
काय माहिती आता
आमची बता बता बता
तुमची नदीतच आहे ना ग बाय ती. हा चौकड फिरव ना शीतल, पाठीमाग इकडं तिकडं.
आक गाव येते पाण्याला. नाही काढला आपला व्हिडिओ का नाही?
हम्म
व्हिडिओ नाही काढला कवा?
काढल्यात की मग खाली.
आई द्या दुसरं कोणाकडं तर, माझ्याकडे दिला तर.
धरा.
जमना माहिती सगळं काढलं बघा लावलं.
बरं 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 बरं.
जा तिकडं वरी जायचं का?
आसराचं वांदराचे आता त्यांचं कुलदैवत आहे.
इथं जागा घेतली आपण अर्धा गुंठा.
पप्पा तुमचा गेला गावाला, गेला कुठे पप्पाच नाही.
माहिती आहे की आम्हाला.
ही माझी आई
हसू द्या आधी.
कशी हसली बघा, हसली बघा, हसल्या.
हो हो.
ही माझी बहीण दीदी, बडी दीदी. ही माझी मुलगी. ही मुलगी मुलीला आहे तुम्हाला लय मोठे. हा ही माझी भाची, माझ्या भावाची मुलगी आहे, छोट्या भावाची.
हा
हा दिसली का? ही बी माझ्या भावाची पोरगी आहे. दिसली का? दिसली दिसली.
हा चला
आता हिला धरा की हळदी कुंकू लावतो.
मला लावू दे.
लावा हळदी कुंकू लावा.
ए मला लावू दे की हळदी कुंकू.
हे लावा लावा, दिवांत लावा, दमानी लावा.
इकडून घ्या की.
लाईक करा, शेअर करा. सक्राईब नाही येत मला, सब
सबस्क्राईब.
सरप्राईज करा.
ते नाही येत मला, त्यांना माहीत आहे आपल्या दीदीला येत नाही म्हणून.
आता माझी तुझ्यावाली चप्पल मी घालते. आता तुझी
आयतच बोल.
बसली का बघ.
हे आमच्या लेकीला लय आवडतो व्हिडिओ काढायचा.
व्हिडिओ काढायचा. हा
माझ्यासारखाच लय नाद आहे, लय नादिक आहे माझी पोरगी बी.
तुम्ही लावलं?
जरा थोडा अंधार झालाय.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
बघा बरं चांगलं आलं का नाही?
त्यांच्या बोरला बोर पशी ती पूजा झाली ना हिरवागार पिसाची.
सबस्क्राईब करा. अगो बाय बाय बाय, आला का नाही हात खाली?
हा
ती वडू नकोय बाई.
म्हणजे तुमची जागा ह्या खांबल्यापासून आहे का?
आता काय आम्ही अजून मोजली पण नाही.
बोल ना मग.
तकले ग बाय.
नारळ
आयताच बोर आहे. आपल्या ताईने घेतली कष्ट करून लय घामाने,
लय मऊ आहे बाई.
बाबा
मुलांनीही साथ दिली सगळ्यांनी.
इकडे महाग चांगली होय का बे?
नाही नाही नाही,
हे टावर झाला, ही टावरचीच खूण आहे आपल्या ताईची जागेची.
लय मऊ मऊ आहे का?
कोणचं टावर काय म्हणतात ह्या टावरला रे?
वरी माणसं
कोणतं टायर आहे ग टायर? हे टायर टावर कोण? Airtel Airtel Airtel. हे शेजारी बांधकाम चालू आहे इथं.
इकडे बघ, इकडे बघ, हात काढ, हात काढ,
हे इकडे या.
इकडे बघ.
का ग बाया,
कुठे लेकरं जातात बाहेर.
पप्पी घे माझी, पप्पी घे माझी. फोटो काढू आपण.
त्या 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 माणसात होय, त्या माणसाने पैसे दिले, पैसे घ्या.
ही सगळी माझी फॅमिली आहे. काय झालं पिल्या? हां
हाय.
त्या खांबल्यापासून ते पड्यात
सगळ्यांनी लावलं कुकू?
हा होय.
हां तू लावलं का?
नाही
हां
लावलंय मी, लावलंय.
लावायचं लावतो ना.
लावलं का? तू लाव.
हा लाव.
जरा थोडं उजेडाचं यायला पाहिजे.
हा ना थोडा उशीर झाला आपल्याला. लाव.
झालं असतं ताईमुळे उशीर झाला.
हा ना उशीर आले.
माझ्यामुळे तुमच्यामुळे पूजा थांबली ताई.
इकडं आलेल का इथं ठीक आहे हे पूजा.
तुम्ही किती महत्वाचं आहे माहिती आहे का? मग ह्याच्यावरच
ए बा तुझ्या तिथं ठेव दिवा, असा दिवा ठेव दिवा पुढं.
किती इम्पॉर्टंट दिलंय तुम्हाला आम्ही म्हणावं लागेल मग, आहे का नाही?
बोरची पूजा आहे, बोरची.
इथपर्यंत असं ना तुझं
सुनबाई
नाही दर मोबाईल
काने आहे. अरे बाबा आमचं आडनाव बी कानच आहे, आमची गावाकडली जागा बी कानी कानीच आहे. हां आम्ही माळवादाकडली किती जागा सोडली.
तशीच ऐकू येईल ह्याच्यात बोललेलं.
हां मग येते की साधं सुद्धा बोलायचं काहीतरी आपलं.
कभी तर काय इडेवच काढते पण कभी काय नारळ पुडी ना.
हां नारळ फोडाय थांबा आता, माझी पुरू द्या पूजा धरा आता. तू राहिली की बाई, सुनबाई राहिली की. लय मोठा सून आहेत मला 5-6 अजून.
सहा सोनं आहे ते.
हां 6 सून आहेत लेकी मला आहेत 7-8.
7-8.
हो
मग मग खायतेच की.
ह्या चार, ह्या चार नाही, ह्या 7च धरावात.
8
ही मिसळ 3 त्यात, ह्या 3, इथल्या 3, आपल्या 4.
कोण? हां आपले 4 7.
हां मग अभी मेरा निकाल, आजच्यात निकाल.
निकाल तिथं पाणी
देवा राहत नाही हा.
अहो, वाऱ्यामुळे राहत नाही.
करायची की माझ्या.
हा, भारी केलं.
अरे वा.
मग सासूच्याला ह्याडे करून करताव ग.
आता सासूबाई
माझ्याकडे फोनच नव्हता, माझ्याकडे फोन आत्ता आलाय.
बघायचं का नाही, बघायचं का नाही, नुसतं लोटायचं. कळतंय का?
कळतंय.
अरे देवा रे.
लवकर लवकर बांधा घर तुम्ही तिघ जण, तात्या, तू, पप्या, बांधा तुम्ही लवकर घर.
चला आता हळदी कुंकू लावशी तर सगळ्याला. चला शेज उभा राहा, चला चला शेज उभा राहा. हा भाभी चला, चल की अमृता. हळदी कुंकू लावा, हळदी कुंकू लावा.
आता मावचं कसं दिसाय.
आता मग ते इडेव काढणार तर तसंच असतं मग. हे आमच्या 7 जणी आहेत सवासनी. हा
ए माग जाती नाही बाबा, दगड आहे माग. ए पुढं हो, माग बघी.
नाही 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 रे. अंधार झालाय जरा, थोडा उशीर झालाय. चला चला म्हणता म्हणता उशीर झालाय.
धरा आता. पुढे या जरा
झालं बाबा सोडू, लय नाक भरिवलं.
नाकावर लागलंय.
हा.
आता धरा.
आज सगळीजण मोक्यावर आली, सगळ्याची पूजा झाली.
धर आई.
वरनं बाहेर काढणार काय तो आता?
मनासारखी पूजा झाली बरं.
नाही, वरनं बाहेर काढील तो बरोबर आहे.
मी तर आतापर्यंत इकडंच आले नव्हते.
कागदावर मस्त चांगलं.
लावलं मला.
छान छान.
मेन गोष्ट तर आई आली, मोठी बहीण आली. हे तर काय माझ्या बारकाल्या बहिणी पुरी आहेत ह्या सगळ्या.
दवीला लावा.
सक्राती सारखाच झालं बाय आता. सक्रात झाली आपली, संक्रांतीच कार्यक्रम झाला.
ही संक्रांतीसारखा झाला आमचा कार्यक्रम मस्त
ए, आती आली होती की ग?
सोहळा झाला.
धरा वहिनी.
भंटाटिक ठिष्ट्यास. काय बी म्हणते बरं का, चुकलं माकलं सॉरी.
वहिनी अलीकडे की.
बरोबर काय इथं आता लय अवघड आहे.
इकडे
अहो या बाई थोडस.
बस.
लय वरी नका लावू.
छान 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 छान.
त्यांना या म्हणा पुढं.
अरे मला पण लावताना काढू दे की का.
हा.
अरे
लाव.
धरा.
धराय वहिनी.
अरे पायात घुसल ना खिळा.
लावला की आता तुम्हाला.
त्यांना नाही लावलं, तुम्हाला लावलं
खाली
हा
त्यांना.
लावा.
ताईला राहिले.
करू का एंड आता?
करा.
चला एंड करा, चला एंड करा, चला देवावर करू दे एंड.
अरे नाही ते प्लास्टर करताना ते बोल्ट
माझा बोर आहे माझा.
मोबाईलला नादी लागले तर झाले.
लय कष्ट करून केलंय.